नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर चला, आज नवीन दिवस, नवीन सकाळ. तर चला, आज आपल्याला बनवायचा आहे नाश्ता. आपल्याला एक वाटी रवा, एक वाटी ओलं खोबरं, एक अर्धी वाटी दही आणि एक एवढासा कांदा घेतला आहे आपण अर्धाच. तर याच्यापासून एकदम मस्त असा टेस्टी आपण नाश्ता बनवणार आहोत. तर हे बघा, मी खोबरं, कांदा, हे दही यामध्ये टाकून घेते आणि हा रवा, हे आपण ना छानपैकी थोडंसं पाणी घालून मस्त असं मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, मी मिक्सरमधून हे छान असं बारीक करून घेतलं आहे आणि आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरमध्ये राहतं आहे थोडंसं, तर त्याला आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर यामध्ये आपण ना एवढं मीठ टाकणार आहे आपल्या स्वादानुसार, आपल्याला जेवढं लागतं आहे तेवढं आपण टाकू शकतो. आणि यामध्ये अजून थोडंसं आपण सोडा टाकणार आहे, खायचा सोडा. आणि हे छान असं एकजीव करून ठेवायचं, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर मी एक कढई ठेवली, त्या कढईमध्ये आपण ना एक कांदा घेतला आहे मी कापून, हा कांदा आणि ह्या 3-4 मिरच्या हिरव्या. आता हे तेल टाकून अगदी छान मस्त परतून घेऊ आपण. जास्ती पण नाही परतायचं, त्याचा वास जाईपर्यंत कांद्याचा फक्त. तर पहा, आपला कांदा आणि मिरची छान परतले, त्यामध्ये आपण पुन्हा ही एक वाटी खोबरं टाकणार. ओलं खोबरं आहे हे आणि ओल्या खोबऱ्याची चटणी खूप मस्त होत असते. तर चला, आता हे पण आपण मिक्सरमध्ये घेऊन बारीक करूया. हा नाश्ता सकाळी सकाळी करायचा, खूप मस्त लागतो आणि अगदी पोट भरतं रवा, त्यामुळे त्या कोणी खाऊ शकतं. अगदी तांदळाचा नाही, हा अगदी रव्याचा आहे. तर यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट टाकणार आहोत. तर चला, आता मिरच्या तर टाकल्यात आपण, तरी पण यामध्ये आपण एकच चमचा असं लाल तिखट टाकणार आहोत.
आणि आता हे आपण छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर छान अशी चटणी तयार झाली. तर यातच स्वादानुसार आपल्या आवडीनुसार थोडंसं मीठ घालायचं. खूप छान लागते ही चटणी आणि इतर वेळेस अगदी चपाती भाकरीबरोबर खायलासुद्धा खूप मस्त लागत असते. तर ही झाली आपली चटणी त्याच्याबरोबर खायला. तर आता आपण डोसे करून घेऊ. तर यामध्ये आपण एक चमचा जिरं आणि हे कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरीने छान स्वाद येतो, जिऱ्याने आणि कोथिंबीरीने. तर बघा, हे आपलं तयार झालं आहे. तुम्ही जास्तीही घेऊ शकता, प्रमाण मात्र ह्याच प्रमाणात घ्या. 2 वाट्या घेतल्या तर फुल एक वाटी दह्याची पाहिजेत, कांदे 2 पाहिजेत. आता मी आज अर्धाच कांदा घातला आहे, जास्ती कांदा नाही घातला, पण कांदा मात्र भरपूर घाला. तर बघा, आता हे आपलं तयार झालं आहे. आता आपण मस्त तवा ठेवू आणि छान करून घेऊया.
तू कुठून पीठ आणले? काय करते नेमकी आता?
तर यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलं आहे मी आणि आता आपण हे करून घेणार आहोत. मोठेही करू शकता तुम्ही, पण हे छान वाटतं छोटं छोटं. आणि याला बघा किती मस्त अशी जाळी पडते, खूप भारी लागतं हे खायला. अगदी दह्यामुळं त्याला खूप छान स्वाद येतो आहे. बघा कसे म्हणजे जाळी पडायला लागली त्याला, एकदम मस्त लागतं. आणि अगदीच कमी तेलामध्ये होणारा नाश्ता आहे हा. मस्त अशी जाळी पडली आहे बघा, खूप छान असा हा नाश्ता होतो.
पलीकडे.
मस्त असं टेस्टी छान आपला नाश्ता तयार आहे. दोन्ही बाजूनी छान असं गवाळ गवाळ भाजायचं, छान लागतो.
छान असा आपला नाश्ता बनवून तयार झाला आहे. खूप मस्त लागतो, एकदा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.